हॅलो यशा.
अरे बोल की रे सोनी, का फोन केलेला?
अरे काय नाही, रात्री तुझ्याकडे आरती दिलेली, तेवढं आरतीला या दोघं जण जोडीने.
आज रात्रीची माझ्याकडे आरती काय? बरं बरं, आलो की रात्री. मोदक किती आणू?
मोदक काय, 200 मोदक लागते ना आपल्या मंडळाला, 200.
अरे गाव बिव बोलावलंय वय आरतीला, इतकं असतं तुम्ही मोदक?
तेवढंच लागतात आपल्या मंडळाला. आपलं मंडळ काय बारकं काय?
तुम्ही एक काम करा, पहिलं मंडळाचं नाव बदला आणि खाऊगुलं मंडळ टाका. अरे खाऊगुल्यांनो.
ए ठेवू बाबा तू फोन, आणि रात्रीचं मोदक घेऊन रात्री आरतीला ये. यशाचा फोन कसं काय आला? हॅलो, हा बोल की रे यशा. हॅलो, अरे आवाज येई नाही यशा. हॅलो, अरे काय का चेष्टा लावली वय, रेंजमध्ये ये. हॅलो
हॅलो, अरे येतोय का आवाज? हॅलो हॅलो, अरे मी आहे रेंजमध्ये, तूच ये रेंजमध्ये.
हॅलो, अरे आवाज आहे नाही कसला, रेंजमध्ये ये. हॅलो, हा बोल की रे यशा, काय काम आहे? येतोय आवाज? हा.